भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भाजप शिवसेना महायुतीच्या पॅनल क्रमांक तीनच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट हर्षाली विजय चौधरी यांचा प्रचार दौरा आज आंबिवली अटाळी परिसरात पार पडला. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस असून शक्ती प्रदर्शन करत भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या प्रचार दौऱ्यात नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. यावेळी NavaRashtraला प्रतिक्रिया देताना हर्षाली चौधरी थविल यांनी आम्ही विकासांच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत असून नागरिकांनी आम्हाला मतदान करावे असे आवाहन केले. तर उपेक्षा भोईर यांनी आम्ही याआधीही नगरसेवक म्हणून काम केलं आहे, त्यामुळे आमच्या माध्यमातून आम्ही विकास कामे करतच आहोत असा विश्वास व्यक्त केलाय.
आज आम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, लहुजी सेना या युतीतनं आम्ही उमेदवार म्हणून आम्ही कमळ आणि धनुष्यबाणावर चारही उमेदवार निवडणूक लढवतोय. खरं तर अतिशय अ, नागरिकांचं अतिशय अ, प्रचंड उत्साहाचं वातावरण महायुतीच्या अ, बाजूने आहे. त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच शाश्वती आहे की आमचा जो पॅनल आहे, सोळा तारखेला फक्त आमची महायुतीचे झेंडे या पॅनलमध्ये तुम्हाला दिसतील. आणि अ, खरंच खूप प्रचंड असा प्रतिसाद नागरिकांनी आम्हाला या अ, प्रचार रॅलीमध्ये म्हणा किंवा बाईक रॅलीमध्ये म्हणा किंवा आम्ही जेव्हा डोअर टू डोअर प्रत्येक नागरिकांच्या घरोघरी जात होतो, अतिशय प्रचंड उत्साहाचं वातावरण आम्हाला नागरिकांमध्ये दिसून आलं. आणि आम्ही खरं तर मी कोणावर विरो-, विरोधकांवर टीका करत नाही. शेवटी अ, निवडणूक आहे, प्रत्येक जण मैदानात उतरतो आणि जिंकण्यासाठीच उतरतो. परंतु आम्ही महायुतीचे चारही उमेदवार सगळे नगरसेवक राहिलेलो आहोत, अनुभवी आहोत आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही ही निवडणूक लढवतोय. त्यामुळे मला नक्कीच शाश्वती आहे की महायुतीचा झेंडा या महापालिकेवर देखील फडकेल आणि आमच्या पॅनल क्रमांक तीन मध्ये देखील फडकेल.
महायुतीच्या सरकारमध्ये आज अ, जी बाईक रॅली काढली आहे, काल आमची पदयात्रा होती, त्यातही आम्हाला भरघोस असा प्रतिसाद मिळाला. आज बाईक रॅलीसाठी आम्हाला खूप छान असा प्रतिसाद मिळतो. आमची डोअर टू डोअर असं अ, सगळं अ, प्रचार झालेला आहे. तोही प्रचार खूप छान भेटलेला आहे आम्हाला. स- नागरिकांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं आहे आणि त्या प्रोत्साहनाच्या याच्यावरती आणि आम्ही विकास कामाच्या बेसवरतीच आज आम्ही हा महायुतीचे जे आहेत चारही नगरसेवक अ, किंवा अ, माजी नगरसेवकच आहेत चारही, तर त्यांच्या आम्ही काम विकासाच्या कामावरतीच आम्ही हे मुद्दे घेऊन चाललेलो आहेत आणि आम्हाला प्रति- प्रतिसाद खूप छान भेटतो आहे. आज ही बाईक रॅली आहे, ती शेवटची आहे, पण त्यासाठी तुम्ही त्यांचा उत्साह बघू शकता. युवा सेना आहेत, अ, सगळे सगळी पिढी तुम्ही बघू शकता की आमचे अ, वयस्कर माणसंही आमच्या सोबत आहेत, त्यांची आहेत की ते बोलतात की उत्साह खूप छान आहे आणि महायुतीची सरकार येणार, झेंडेही आमचेच फडकणार, दुसरे कोणीही येऊ शकत नाही, याची आम्हाला शाश्वती आहे.
छत्र.
हम उत्तर भारतीय लोग सभी पूरा महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी और शिवसेना को ही सपोर्ट कर रहे हैं, ये सभी को मालूम है. जो राम को लाए हैं हम उनको ही लाएंगे और हमारा क्षेत्र का भी विकास यही लोग कर रहे हैं. जय श्री राम. जय श्री राम.
आज ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे महापालिकेचे एकोणतीस महापालिकेचे इलेक्शन चालू आहे आणि या इलेक्शनमध्ये महायुतीचं सरकार आहे आणि सर्व हिंदू धर्म, हिंदू धर्माचं पालन आणि आपण आपल्या धर्माचं पालन आपण जर नाही केलं तर इथून पुढे आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टीला सामोरे जाण्यासाठी आपण सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व धर्माचा समभाव होतो आणि सर्व धर्माचा ह्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो. पण आपण ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, आरपीआय असेल, त्या माध्यमातून आपण इलेक्शन लढतो आणि गोर गरीब असेल समध्यांना माहिती आहे का ही सरकार गोरगरिबाचं आहे आणि गोरगरिबाची निशाणी धनुष्यबाण आणि कमळ या पुढे बटन दाबून आपली लाडकी बहीण ह्या वेळेस सुद्धा उत्तम प्रकारचं प्रशासन आपल्या कल्याण डोंबिवली महानगरामध्ये बसल आणि जे विरोधक आहेत ना त्यांना बोलायला जागा नसेल आणि बसायला खुर्ची नसेल, एवढं सांगतो. जास्त आहे ना तसं जगाबाईची बासरी उत्तर भारतीमध्ये जास्त वाजतीये, म्हणून जगाबाईचं नाव आहे ना कानाकोपऱ्यात चालतो. आणि जगाबाईचा नेता कोण, कधी कुमार आयलानी असेल, मोठ्या मोठ्या वरल्या नेत्यामध्ये जगाबाईचं नाव आहे. म्हणून इथं सध्या उत्तर भारतीमध्ये ज्याचं नाव जगाबाई घेतलं का समजे उत्तर भारती गोळा होतात, म्हणून जगाबाईचं नाव आणि जगाबाईची ओळख या ठिकाणी चांगली होईल.